तर हॅलो मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत फिरायला. तर खूप दिवसांनी आज कुठेतरी फिरायला जाऊ म्हणून सुट्टीच्या दिवशी आम्ही आता डोंगरावर जायला निघालो आहोत. तर आमच्यासोबत तरी भरपूर मित्र आहेत आणि आम्ही आता सध्या पायथ्याला निघालो आहोत. तर चला मित्रांनो, आपण जाऊया जाण्यामाईच्या पायथ्यावर.
इज्जतीत आलाय, इज्जतीत राहा. हाय गाईज, हाय, आम्ही निघालेलो आहे. काय बोलायचं?
तर मित्रांनो, आम्ही आज खूप दिवसातून एकत्र आलो आहोत आणि त्यामुळेच डोंगरावर जायला निघालो.
मी पुढे येतो बस. कुणाच्या बापाचं रान नाही, हे नाही. हो, फुट. ए, ते बघ.
पिकला आंबा.
माहिती काय आहे? ते काय आहे?
अरे पिकला कसं काय आंबा आता?
व्हिडिओ काढ. Oh no.
तर मित्रांनो, कालच 2 दिवस झाले आमच्याकडे पाऊस पडला होता आणि त्यामुळे आता डोंगरावरती मस्तपैकी करवंदे किंवा ranmeva जो असतो तो खायला नक्कीच भेटणार असं वाटत होतं, पण वाटत नाही, कारण की काही मित्रसुद्धा गेले होते आणि ते म्हटलं की रानामध्ये काहीच नाही आहे. पण मला वाटतं की नक्कीच काही ना काहीतरी असणार, म्हणूनच त्या आशेने आज आम्ही सर्वजण निघालो आहोत. कमीत कमी या दिवशी तरी मला वाटते एन्जॉय तरी मिळेल याच अपेक्षेने आज आम्ही डोंगरावर निघालो आहोत.
ते नाही, तिथं म्हशी पाळल्यात, त्याला विचारूया. चला काका.
नको नको, मध्ये विचार, मध्ये.
लय भारी.
अरे काय दिदी आधी जे घाला बघ.
आम्हाला ह्याचे झाड दिसलंय.
तिथे आवळ्या झाड आहे, आवळ्या
नाही, इथं पपईचं झाड आहे.
आवळा आहे.
पपई आहे.
तिथे पुढे आवळ्याच आहे पण.
पुढे आवळ्याच झाड आहे. इथं कुत्रा आहे. कुत्रा पाहिजे. मागणं आमचा मामा आलेला आहे.
कुठे?
आम्हाला मामा भेटलेला आहे. मामा आता हाक मारा. मामा का ते मामा आलेला आहे. आता मामा निघाले शेडवर. आता शेडवर जाऊन आम्ही बसणार आहे थोडा वेळ. नंतर आम्ही मामावर गप्पा
भागले भागले, सारा कुत्ता आ जाएगा. दगड घेऊन जाऊया. येईल बिल अंगाव.
हसरे वाले हे दिल
चल.
देऊळ दाखवून.
ओके, थांब जरा 2 मिनिटं.
चल की व्हिडिओ करतो का कुत्र्याची?
अरे मग तर मित्रांनो, कधी कधी असं होतं किंवा फर्स्ट टाईमला तर असं व्हायचं, यूट्यूब चालू करत असताना, व्हिडिओ करत असताना की आपण ज्या टायमिंगला बोलायचो तर त्या टायमिंगला सर्व माइंडमधून गायब व्हायचं, कारण बोलण्याची अजिबात म्हणजे प्रॅक्टिस नव्हती की आधी सराव नव्हता. मित्रांनो, आज मी संध्याकाळी, आज सुट्टी असल्यामुळे तुकाराम महाराजांच्या गाथेमधला काही अभंग आज तुमच्यासमोर सर्वांसमोर मांडणार आहे. खूप दिवस झाले, म्हणजे मला वेळ नव्हता, पण आज कसाही वेळ तुमच्यासाठी मी काढणार आहे. खरं म्हणजे माझी कोणतीही पात्रता नाही, कारण संतांच्या पंक्तीत किंवा पंक्तीत जाऊ द्या, पण संतांच्या अभंग सांगण्यासारखं पण तशी आपल्यासाठी थोडी तरी पात्रता हवी असते, कारण त्यांचा जो संघ आहे तो अत्यंत शुद्ध असतो. तर म्हणूनच सर्वांसाठी वेळ काढून मी आज अभंग सांगणार आहे. तर मित्रांनो, आता सध्या आम्ही पायथ्याच्या जवळच आलो आहोत. तुम्हाला काही सीन मी दाखवत आहे इथले.
आमच्या मामाची शेडगी आहे काही. आता आमचं मामा खुराक करत आहे. ते आता बानूला काय नाव आहे बघ कायचे?
गौरीचा आणि बानू.
गौरी आणि बानूच. चला आता आमची गौरी आणि बानू नाचायला लागलेली आहे. आता खुराक काय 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 खुराक आहे त्याच्यात?
गुळी पेंड आहे, शेंगदाणा पेंड आहे, गुळ आहे,
गुळी पेंट, शिळा पेंट, अजून भुसा आहे,
भुसा आहे, गुळ आहे, कॅल्शियम आहे अजून.
गुळ आहे, आता
ही लय भारी आहे, पण हे नाव सेकंड इज्जत आणशील बेंचील आणशील इकडे.
बोल की.
ही गौरी आहे का बानू आहे?
काय देते आणि मग थांबा, काय मला विचार, मग काय देशील काय
हा गौरी आणशील बेंचील मला.
बाबा या अलीकडची गौरी आहे का बानू
पुढे या.
नाही.
आहे?
पुढे या गौरी आहे. या बाग
ही बानाई आणि ती गौरी.
ही बाणाई लय
ही बानाई आणि ती गौरी. बानाई हो हो बानाई. झाले कॅन्सल. आता मामा वस्तू ठेवत आहे. आता मामा तुम्ही कुठे जाणार आहे? आता मामा घरी जाणार आहे. शेळ्या बिळ्या इथं राहणार आहे. चला चला झालं. आता आम्ही निघालो आहे ranmeva खायला. लई दिवसात ना ranmeva खायला भेटत आहे. आता तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही पण या. लय फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गेलो गेलो, चला चला, आगे चलो,
तू नाही, तुला जे आदेश वाजणार आहे, दूर करणार आहे.
आगे चलो ranmeva खाने के लिए.
आमच्यासोबत आमच्यासोबत राहा शेवटपर्यंत.
आमच्या नको पुढचं बोल नको तू.
हा आमचा गुड्डे आहे, तो आमचा गुड्डे आहे, तो चालतोय आता, जमलाय तो.
थांब जरा, थंड घे, थंड घे. फोड की आद्या.
तर देवीच्या असा पाय बोलतो. फेक. आता आम्ही नाया घेतलेला आहे. आता नाया आम्ही कशी सोलतो बघा. आई जगदंबे.
अरे 10 रुपये भेटले तुझले.
हे ठेवतो देवाचं उचलाच नाही बघ.
जेव्हा नव्हतं तिथं पडलेले.
देवाचंच आहे ते.
मग तेच बोललो, 10 रुपये भेटले आम्हाला. आता आम्ही हे देवाला देऊ.
देवाचंच देवाला देव.
उचलायचे नसतात, बेकार असते चटणी. या काय करतात.
हे जा भाऊ, उठवल्या उठल्या नको.
आता आम्ही नारळ फोडणार आहे.
पाणी देवाला.
देवाचं दर्शन करायला आलेलो आहे.
ऐ.
आम्ही नारळ फोडत आहे. आई.
मी तुला बोललो का नाही इकडे असते?
काळूबाई म्हणतो की मला.
काय तुला सांगितलं का इथं असते? ते जे आहे ते. आजच काढ.
तर मित्रांनो, यूट्यूब असं एक प्लॅटफॉर्म आहे की खरोखरच आपण गावातल्या, शहरातल्या, रानातल्या, सह्याद्रीतल्या सर्व मौज मजा 100% आपण सर्वांना शेअर करू शकतो. मित्रांनो, खरोखरच डोंगरावर जात असताना श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची खूप आठवण येते. काय असतील तो काय ना की ज्या वेळेस शिवाजी महाराज या डोंगरावरच्या आडवाटा असो किंवा रानवाटा असो किंवा सह्याद्रीच्या या अत्यंत प्रखर असे कडेलोट होणारे जे गड असू देत, या सर्वावरून ते रोज नित्य जायचे, चालायचे. रोज त्यांची या गडावरूनच म्हणजे जाणं येणं असायचं. तर खरोखर खूप अप्रतिम वाटतं आणि आश्चर्यचकित पण तेवढंच वाटतं की बघा ना की आजचा जो माणूस आहे, म्हणजे आजची जी पिढी आहे ती आणि 350 वर्षापूर्वीचा जो इतिहास, त्यामध्ये इतका फरक आहे की खरोखरच असं वाटतं की आत्ताचं जे जीवन आहे ते एकदम सोपं झालं आहे आणि पहिलं जे होतं ते त्या परिस्थितीनुसार अत्यंत अत्यंत कठीण आणि तेवढंच कष्टदायक असायचं. कारण का आता तुम्हाला पण माहिती आहे की सेवा सुविधा आणि प्रत्येक वेळेस किंवा प्रत्येक क्षणी आता सध्याला तरी खूपच सोपं राहणीमान झालं आहे.
मला तिकडे आहे.
गाड्या आहेत वरती डोंगरावर.
आम्ही काल तिकडे एवढं फिरून आलो आहे खाली उतरून.
आता आम्ही इथं कटाळलो. आता इथनं आम्ही घरी जाणार.
कारण इथं दरवेळी आहे ना, तिथे येतो तेव्हा असतात.
चला चला.
मित्रांनो, खरोखरच एक निसर्गाचं एक आश्चर्य वाटतं की दोन पाऊस पडल्यानंतर ना, म्हणजे उन्हाळ्यामध्ये वळवाचा जो पाऊस असतो त्यामध्ये दोन जरी पाऊस झाला, एक किंवा दोन जरी पाऊस झाला तर खरोखरच करवंद पिकायला लागतात. बघा ना, ज्या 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 झाडांना आपण रोज पाणी घालतो त्या झाडांना कधीतरी आपलं फळ येतात. पण काही निसर्गामध्ये अशी झाडंसुद्धा आहेत की त्यांना एक दोन जरी पाऊस झाला असेल तर 100% लगेच सगळे जंगलामधली फळं, ranmeva सगळी पिकायला लागतात.
चल मोबाईल पाहिजे रे.
फोटो काढ की.
या इकडे की.
आलाय रे.
अरे थांब की होई.
हा ये इकडे सुल्या.
समजलंय की.
त्याला येऊ दे जाऊ.
कोणाला?
तुला येऊ दे म्हणलं.
मी जाय म्हणतोय नक्की.
अर्धी कच्चीच होती, तर कच्ची राहिल्यामुळे थोडीशी कडवट लागत होती. त्यामुळे मला वाटतं अजून एक 2-4 दिवस तर आधी जावं लागतील, त्यानंतरच करवंद गोड होतील.
हे बघा असले खुळा आद्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आज ब्लॉग झाला आहे. आता माहीत नाही की नक्की ब्लॉग कसा आहे, तुम्ही की कमेंटमधून नक्की ते शेअर करा.
काडी
स्वतःची स्वतः मेंटेन केली पाहिजे.
शेकरा पाहिजे होय? अरे ए त्याला घेऊन या परवा शेखर जरा.
त्याला एक माणूस लागल चढवायला.
अरे नाही.
हे दोघांचा फोटो काढ, चांगला आला पाहिजे.
चांगला आहे.
पांडा.
आपण काय
थंड पाणी. साईचा गाठा कसला?
राहू दे.
साईचा गाठा कशाला?
लागल.